Hi hello friends, Shri Swami Samarth.
Hello friend, hello friend.
Hello friends.
तेव्हा तुम्हाला डॉगी बघायचं आहे? तेव्हा तिकडं तेवढे छोटे छोटे पिल्ले आहेत तेव्हा, है ना?
छोटे छोटे डॉगी आहे ना? हो,
तुम्हाला आवडले ना गाईज?
दाखवते दाखव.
ते बघा, तुम्हाला ते दिसते का? आणि तिकडे बघा शेत आहे. इधर मामा चल या.
हे बघ, हे हे बघ किती छान आहे. हे काय का म्हणतात त्याला, का म्हणे का का म्हणे
काय मम्मी, काय होते
ते काहीतरी एक हे आहे एक प्रकारचं.
बघू का?
बाळ चल ना, बाळ कसं करतंय मातीमध्ये. बाळ हे पिल्लू इकडे बघ ना, हे बघ इकडे बघ.
का काय?
हॅलो म्हण, हॅलो
हॅलो.
हॅलो फ्रेंड्स म्हण ना.
अगं मम्मी, टमाटा आहे टमाटा.
पाणी किती थांबले बघ,
हम्म.
बघ पूर्ण पाणी. हे बघ, हे बघ शेतात पाणी किती आहे. पाऊस रात्री जास्तच पाऊस पडल्यामुळे जास्त पाणी आहे शेतामध्ये.
मम्मी चला.
बाळ थांब ना. हे बघ इथं पा पाणी किती आहे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
कुठं मम्मी? हा.
ते बघ आंब्याच्या झाडाला, शेवग्याच्या झाडाला किती पाणी आहे.
कुठं
हे काय समोरचं शेवगा आणि हे आंब्याचं झाड.
कुठं आंबा चला?
हे मँगोचं झाड दिसून आलं समोरचं. हे तुझ्या समोरचं कशाचं?
नाही,
हे मँगोचंच आहे ना?
मँगोच आहे.
हा मग आता मँगो नाही त्याला, छोटं आहे ते, नंतर लागतात त्याला मँगो.
चला.
बाळ दगड कशाला घेतास बाळ?
हा बघ का.
इतके दगड, माती, लाकडं काय पण.
गाईस, इथे ना आता पाऊस पडलेला, शंख मी ना ते मी गावात होते ना तेव्हा मला भरपूर शंख मिळाले आणि मम्मी पिशवी त्या ते ना बी पण टाकून दिले, ते टाकून दिले. मम्मी किती आवाज येते ग?
काय माहित कसं तर आवाज येत असेल. बाळ थांब ना.
बेंडूकचा येतो तो, बेंडूक
हे बघ नारळाचं कसं आलं बघ. हे बाळ ओललं होतं ते हांग पूर्ण ओललं होतं, नको हे करू. चल तुला हंबाकडे जायचं ना बाळ?
हवा
चल हंबाकडे जाऊ आपण, चल
हा दोन
चल हा चल.
तो तो आंबाचं घर तिथं आहे मग
ते बघ ते किती छान लागले गुलाब, बघ बघ दिसते ना, हे बघ. पाऊस येणार आहे आज परत.
बाय बाय.
बाळ सर इकडे हो, साईडला हो.
हो इकडं हो इकडं हो इकडं हो.
हम्म.
मग आपण आपलं
ते बघ व्हाईट कलरचं नाही का,
हा दिसलं दिसलं, थोडं छान आहे.
बघ ना. हो ना, किती मस्त आहे बघ ना.
मम्मी मुंगी चाललेली जोरात. मम्मी इकडे थांब थांब.
पाऊस जास्त पडल्यामुळे जास्तच हे होते.
गाईस इकडे या, इकडं
काय सांग ना,
इकडे या ना. तेव्हा तिथं केवढं छान फुल आहे, तेव्हा ते ते पट्टा आहे बघा जवळ, तो केवढं छान फुल आहे ते.
बघितलं ना अजून? हा ना, दाखवले ना मी, किती मस्त आहे. हा ना,
हा
एकदम सगळे प्रकारचे कलर आहेत, व्हाईट, येलो, पिंक, हा ना, मस्त आहेत फुलं.
ग्रीन. मम्मी थांब, माझी चप्पल नाही.
काय ते?
वाईट आला दगड. Bye guys.